जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान जिंदाबाद, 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 हिंदुस्तान जिंदाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे, जगातल्या सर्व कानाकोपऱ्यातल्या लोकांना माहिती आहे की आपल्या या भारतामध्ये पहलगाम येथे आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी पाकिस्तानने केलं. आणि मग आमच्या त्या लाडक्या बहिणी जर कुंकू पुसलं असेल तर आम्ही पण त्यांना काही प्रत्युत्तर दिलं पाहिजे. इकडे महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्य मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री जेव्हा पहलगाममधल्या पर्यटकांवर हल्ला झाला ते डोंबिवलीमध्ये तीन जण होते, त्यांना भेटण्यासाठी, त्यांना सांत्वन करण्यासाठी आले होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब, जेव्हा त्या अतिरेक्यांवर हल्ला होईल, त्या पाकिस्तानवर हल्ला होईल, तेव्हा आपल्या ह्या लोकांना ती खरी श्रद्धांजली वाहिली जाईल. आणि त्याचप्रमाणे भारताचे लाडके पंतप्रधान यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो गनिमी कावा आहे तो गनिमी कावा करून आज पाकिस्तानच्या त्या अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणी अतिशय जोरदार हल्ला केला आणि त्या अतिरेक्यांचा खात्मा केला. अजून बरंच बाकी आहे, त्यांच्या घरात घुसून या म पंतप्रधान लाडके पंतप्रधान हल्ला केला आणि आज भारत अतिशय आनंदात आहे. संपूर्ण जे जे अतिरेक्यांनी अतिरेक्यांनी हल्ला केला, जे जे शहीद झाले त्यांना आज खरी श्रद्धांजली पोचली गेली असं मला स्वतःला वाटतं. आणि डोंबिवली ग्रामीण असेल, डोंबिवली शहर असेल, आम्ही सर्व जल्लोषात शिवसेना पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करतो आणि मी मोदी साहेबांचं आणि अमित शहाचं अभिनंदन करतो.